ये देखो, ये पाइपलाइन पुलिया पे से डाला है। इस तरीके से पाइपलाइन, ये नदी के पुलिया पे से ये पाइपलाइन, ये खुले में। इसके ऊपर अगर कोई अगर ये हो गया, ये करोड़ों का काम है, लाखों का काम है। 150-200 करोड़, 150 कोटी लाख खर्च हुए हैं। इस तरीके का काम जीवन प्राधिकरण ने किया है आणि इसमें लाखों का गबन किया हुआ है जीवन प्राधिकरण ने, ऐसा मेरा कहना है। और इसकी चौकसी होना चाहिए और RTI के माध्यम से इसका पूरा भ्रष्टाचार निकालेंगे हम। नमस्कार. संतोष कटरे आणि RTI सामाजिक कार्यकर्ता आहे. आपण बघू, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, डीगडोह नगर परिषद, ह्या डीगडोह नगर परिषद वेणा नदीहून हे पाईपलाईन आहे. हे पाईपलाईन पुल्यावरून नेलेलं आहे. हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं काम असं जर घटिया काम असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे, हे छोटं मोठं काम नाही आहे, हे लाखो लाखोचं काम आहे. बहुतेक माझ्या हिशोबाने 150 करोड रुपये हे सँक्शन झालेले आहे असं मला वाटतं आहे. आपण ते RTIच्या माध्यमातून ह्याची माहिती काढू. पण सध्या हे सांगा, आता हे पुल्यावरून घेतलेलं आहे, हे पुल्यावरून घेतलेलं आहे पाईपलाईन. जर कोणी ट्रकवाल्यांनी ॲक्सिडेंट केलं इथं, हे पाईपलाईन फुटणार. पाईपलाईन फुटली तर पाणी खूप मोठं वाहत जाणार. मग जीवन प्राधिकरणनं कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलेलं आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांनी अशा पद्धतीचं जर काम करत असेल तर हे खूप मोठं चुकीचं काम केलेलं आहे असं मला वाटत आहे. तर आपण समोर पाहू पुल्यावरून कशी काय दिसत आहे. हे बघा, एवढं उघडं खुल्यावरून ठेवलं आहे पाईपलाईन आणि पुल्यावरून चालत आहे पाईपलाईन. याला साईडनं पिंजराही नाही बनवलं आणि अंदर नाही टाकलं. आगे अशा पद्धतीचं पाईपलाईन.